कोणतं गिफ्ट दिलं सांग ना मम्मा.
कोणी दिलं गिफ्ट मला?
पप्पाने दिलं ना.
नाही दिलं.
कोणते दिलं?
नाही दिलं.
तू इथून घेतलं ना?
दिसलं तुला?
दिसले मला.
दिसलं? दाखव, तुला बघायचं आहे?
बघायचं.
नक्की?
नक्की.
हा, दाखवते. काय गिफ्ट दिलं पप्पाने?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली आहे आणि ती आपल्या आईला म्हणत आहे की तुला पप्पांनी काय गिफ्ट दिले आहे दाखव ना मम्मा म्हणत आहे. तर किती गोड आपल्या मम्माला म्हणत आहे आणि किती छान रिक्वेस्ट करत आहे बरं का. अशी मुलं प्रत्येक आईला असावे, कारण आजकाल मुलं काहीही मागितले तर काही दाखवण्यासाठी सुद्धा ते मम्मीकडे हट्ट करतात, रडतात वगैरे, पण माहिरा तशी नाही बरं का. ती माहिरा गिफ्ट मागत आहे मम्मीला आणि ते बघण्यासाठी बघा किती आतुर झालेली आहे, कारण हे माहिराचेच फोटो आहेत, ते अल्बम आहे आणि तिथं माहिराचे फर्स्ट मंथपासूनचे फोटो फ्रेम आहे. तर ते बघण्यासाठी माहिरा बघा किती खुश झाली आहे. तर असं आईला जर विचारलं प्रत्येक बाळ तर अजून आपली आई त्याच्यावर खूप जास्त जीव लावण. तर माहिराचा मला व्हिडिओ खूप आवडला, तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.